राम राम मंडळी, आपण आलेलो आहे आपल्या आज शेतात भाजीपाला घेण्यासाठी. इकडे बघू शकता कांद्याचं रोप टाकलेलं आहे. आता कांदा लागवड करायची एक 15 दिवसांनी. आणि आपण कांद्याच्या शेजारी ना कोथिंबीर, मेथी, पालक असा टाकलेला आहे. तर भाग्यश्री आज काय बनवायचंय?
आज आपल्याला मस्त अशी palak paneerची भाजी बनवायची.
तर मग त्यासाठी पालक घ्यावा लागेल.
हा, मस्त असा पालक उतरला आपल्या रानामध्ये, म्हणजे बी टाकलं होतं.
तुम्ही बघू शकता हे कांद्याचं रोप
तर आपण खूप अशी पालक टाकलेली आहे. आपल्याला जास्त कवळे पण पानं नाही घ्यायचे आणि जास्त निब्बर पण पानं नाही घ्यायचे, असे मध्यम साईजचे घ्यायचे. तर आपण अशी palak paneerची भाजी बनवणार आहे, तर त्यात कोणताही मसाला टाकणार नाही. तर एकदम साधी सोपी, आपले घरचे घरी कुणी पण बनवू शकतं.
लई हिरवीगार आहे भाग्यश्री भाजी.
हा, लईच मस्त आहे. पालकाचे भजे पण एकदम चवदार लागत येतं खायला. आपण एक दिवस भजे पण बनवू आहे पालक तवर. एक अशी मोठी टोपली भरून घेतली. तर आता थोडीशी कोथिंबीर पण घेऊ. मस्त आपण धने पण टाकले होते रोपासोबत कांद्याच्या.
पाऊस झालता ना त्याच्यानंतर मोठा कुठं मोठं उतरलेली पण चांगली हिरवीगार.
हा, मस्त आहे. वास पण एकदम असा घमघम सुटलाय.
अरे वा, ही भाग्यश्री कोणची रानभाजी?
ही रानभाजी आहे चंदनबटा.
हां हां, आणि हे इकडं माठाची की
हा, ही आहे माठाची. आपल्या शेतामध्ये सगळ्या भाज्या आहेत. हा, आता कोथिंबीर घेऊ अगोदर, मुंग्या लागायला लागल्या आता खाली त्याला.
घ्या कोथिंबीर लवकर चला.
एवढी ताजी ताजी घेतली कोथिंबीर, उद्या परत नेऊ आपण ताजी ताजी. तर आपण आता भाजी बनवायला घरी जाऊ.
भाग्यश्रीने केलेला भाजीपाला बघू शकता मंडळी. भाग्यश्री कांद्याची पात आहे ना?
हा, आपल्याला थोडीशी लसणाची पात घ्यायची
कशाला ग बाई लसणाची पात?
ही भाजीला एकदम.
चव वाढते का त्यांनी?
हा, एकदम चवदार लागते लसणाची पात. अशी थोडी घेऊ कवळी कवळी.
वर्षभर पुरण असा भाग्यश्रीने लसूण लावलेला आहे. 5-6 वाफे आहेत मोठा मोठाले. आणि भाग्यश्री हा कशाचा वेल आहे?
तो डांगराचा आहे.
माझ्या लक्षात नाही राहत. हा डांगर हे बघ, तू किती आले भाग्यश्री बघ.
मस्त त्याला कळ्या आल्या, तर डांगर पण लागले.
हे बघ एक
तर मी माझ्या माहेरी येऊन येताना हे पपयाचे झाड मला म्हणजे पपाया खायला खूप आवडतात लहानपणापासून.
आईने दिली ते ना.
माझं एकदम फेवरेट फळ आहे हे पपई म्हणजे. तर आता या पपयांना मस्त असे फुलं लागले तर मला खूप आनंद होतोय. मी ती इतक्या लांबून झाडं आणले, पार सुकले होते. दोन चार आहेत पपाया, आल्यावर बोलू सगळ्यांना खायला पपाया.
हा भाग्यश्री तुला खूप आनंद वाटतोय ना?
हो, आता आपल्याला एक दिवस लसूण खुरपावं लागन, परत खुरपायला आलाय.
तण झालंय जास्त ना. सुंदर आहे ना फुल,
एक घ्या तोडून.
तुझ्या हातातले छान दिसन दिले होते बघ.
हे पहा, एक गुलाबाचं आहे, हे दोन आहेत वेलवेटचे. हे पहा, मस्त असे आपले भोपळे आलेले आहेत. आपण मागच्या वेळेस भोपळ्याचे भजे बनवले होते, तेव्हा एका दादांनी कमेंट केली होती की ताई आमच्या भोपळ्यांच्या कळ्या किंवा भोपळे आलेले गळून जाते तर किंवा जळून जाते तर असं होतं की कधी पाणी जादा होतं, नाही तर कधी पाणी कमी पडतं, त्याच्यामुळं कळ्या जळून जातात आणि भोपळे पण गळून पडते. तर एवढ्या 8-10 दिवसात आमच्या भोपळ्याला पण पाणी कमी पडले तर ते पहा कळ्या जळायला लागल्या तर भोपळे पण जळून जायला लागले. तर वेल पण 2-3 महिन्याचा होत आलाय. मस्त खूप असे भोपळे खाल्लेत आम्ही पोट भरून ह्या भोपळ्याचे. तर आपण भाजी घेऊन आलो तर भाजी स्वच्छ 2-3 पाणी धुवून घेतली. अशी कवळी लसलस आहे, निब्बर नाही जादा आणि अजिबात त्याला देठ नाही घेतले. तर काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू. आपल्याला चवीनुसार मीठ घेतलंय, जिरे, ही साई घेतली दुधावरची, अशी जशी चमच्यानी अशी मिक्स करून घेतली मऊ करून. 2 टोमॅटो घेतले तर 2 कांदे घेतले तर आत्ता रानातून आणलेली लसणाची पात घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्या 2-4, इथं अद्रक घेतलंय, लसूण घेतलं एक कांडी सोलून, इथं घेतलं हे पनीर, आणि इकडं आहे ही आपली शेतातून आणलेली हिरवीगार कवळी लसलस पालकाची भाजी. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कढई चुलीवर ठेवायची. तर कढईत पाणी टाकू. भाजी थोडीशी आपल्याला कोमट पाण्यात उकळून घ्यायची. पाण्यात थोडं मीठ टाकू, म्हणजे मग आपल्या भाजीचा कलर आहे तसाच हिरवागार राहतो. पाणी गरम झालंय, पहा मिठामुळं किती हिरवगार असं पान झालंय, भारी कलर येतो. ताट ठेवायचं नाही वरून, नाही तर पिवळी पडती, मग कलर पिवळा होऊन जाईल भाजीचा सगळा. भाजी थोडी 5 मिनिटं अशी उकळून घेऊस तर आपण कांदा आणि टोमॅटो बारीक कापून घेऊ. तर भाजी मस्त उकळी गरम पाण्यामध्ये, भाजी उतरून घेऊ. तर चाळणीमध्ये अशी ओतून घ्यायची, म्हणजे मग पाणी खाली निचरं सगळं. 5 मिनिटं अशीच गार होऊन देऊ. बघू शकता किती बारीक कांदा कापून घेतलाय. टोमॅटो पण चिरून घेऊ. आता टोमॅटो पण कापून झालाय. आता आपण ठेवली कढई चुलीवर. कढईमध्ये थोडं तेल टाकू.
आपण हे पनीर अगोदरच धुवून घेतलंय, तर आता असं कापून घेऊ. घरी पण एकदम छान होतं बरं का, एकदम सोपं आहे पनीर बनवायला. तेल गरम झालंय, खरपूस तळून घेतलंय मस्त. असं पाण्यामध्ये टाकलं म्हणजे ते असं वातडल्यासारखं होत नाही. मग आता भाजी गार झाली, आपण वाटून घेणार आहे. तर तुम्ही मिक्सरमध्ये काढली तरी चालेल, बारीक गिरवी काढायची. हे मिरच्या पण याच्यामध्येच टाकू. ते लसणाची पात आणलेली आहे ना, ती पण अशी याच्यातच टाकू. आता बारीक वाटून घेऊ. लसणाच्या पातीचा काय खमंग वास सुटलाय. तुमच्या इथं पण लसणाची पात असली तर तुम्ही नक्की टाका. तर मस्त अशी आपली भाजी बारीक करून झाली. आता कढई परत आपण चुलीवर ठेवू. हे अद्रक आणि लसूण घेतलंय बारीक करायला. 2 पळ्या तेल टाकलंय, 1 चमच्याभर जिरे. कांदा मस्त परतून झालाय, त्याच्यामध्ये टाकू टोमॅटो. टोमॅटो पण चांगलं परतून घ्यायचंय. तर सगळं याच्यामध्येच काढले आपण, मिरची पण याच्यामध्येच वाटून घेतली, त्यामुळे आपल्याला तिखट टाकायचं नाही, एकदम कोणता मसाला वापरायचा नाही. कांदा आणि टोमॅटो पण चांगलं परतून झालंय. लसूण आणि अद्रक पण याच्यामध्येच काढून घेतलंय. आता वाटून घेतलेला पालक चांगला मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये. पाणी लगेचच नाही टाकायचं, थोडंसं तेल सुटून द्यायचं भाजीला. तर 5 मिनिटं असं शिजून देऊ, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत असंच मस्त शिजून देऊ त्याला. थोडंसं पाणी टाकू, चवीनुसार मीठ.
बारीक बारीक बकरं झालेले शेळ्यांना तर खूप आरडाओरडा चालू आहे आता. दूध प्यायसाठी त्यांना भुका लागलेल्या आहेत हा. मस्त अशी भाजी शिजली आता. आता याच्यामध्ये टाकू पनीर. एकदम साधी सोपी पद्धत आहे, एकदम कमी साहित्यात.
भाग्यश्री लईच खमंग वास आला गड्या.
थोडा जाळ कमी करते, तर कमी जाळावर शिजू. आता ही घेतलेली आहे दुधाची सई, ती चौकून टाकायची. खायला एकदम चवदार लागते भाजी. मग असं मिक्स करून घेऊ आता सगळं.
भाग्यश्रीने टेस्ट लय वाढते ना साईनी.
हो, याने टेस्ट. आपल्याकडे मलाई नाही आहे, मलाई म्हणजे दुधाचीच राहते, त्याच्यामुळे आपण दुधावरची साई टाकली.
आता खरी चवीन भाजीला आहे ना.
एकच नंबर चव. तर आता भाजी खाली उतरून घेऊ. एकदम सोपं आहे palak paneer. अहो हॉटेलमध्ये जायची पण गरज नाही आपल्याला, आपण घरच्या घरी प्रयत्न केला तर कोणती पण वस्तू होती, कोणता पण पदार्थ आपल्याला पण बनवता येतो. थोडा प्रयत्न करायचा. एकदम कमी साहित्य, अजिबात कोणता मसालाही नाही टाकला. तर तुम्ही पण असंच पालक पनीरची भाजी बनवून पहा आणि करून खा. तर तुम्हाला आजचा पालक पनीरचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.